छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती गव्हाण यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव सोहळा गव्हाणकोपर येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. उलवा नोडमधील सेक्टर बारामधील प्लॉट क्रमांक सहा येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलजवळील असलेल्या मैदानाला लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे नाव देण्यात आले असून या रामशेठ ठाकूर मैदानाचे उद्घाटन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कामगार नेते महेंद्र घरत यांच्या हस्ते झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणी आणि सुशोभीकरण समितीचे उपाध्यक्ष माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, समितीचे उपाध्यक्ष आणि भाजपचे तालुकाध्यक्ष अरुणशेठ भगत, माजी पंचायत समिती सदस्य भाऊशेठ पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, रघुनाथ शेठ घरत, माजी सरपंच वसंत म्हात्रे, रामदास ठाकूर, माजी सरपंच माई भोईर, वसंत पाटील, विभागीय अध्यक्ष विजय घरत, जयवंत देशमुख, अमर म्हात्रे, विश्वनाथ कोळी, भार्गव ठाकूर, अंकुश ठाकूर, वामन म्हात्रे, रतन भगत, कमलाकर देशमुख, बाबूराव कांबळे, अनिल देशमुख, सुधीर ठाकूर, अशोक कडू, शेखर देशमुख, किरण देशमुख, सरिता कोळी, अश्विनी ठाकूर, हेमलता ठाकूर, ईशा देशमुख, शिवानी रॉय, वर्षा देशमुख, मानसी देशमुख, साईचरण म्हात्रे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.